एक बदला ऐसा भी. कुत्र्याला डिवचणं व्यक्तीच्या चांगलंच अंगलट आलं. क्षणातच संपूर्ण गँग बोलवली अन जे केलं ते पाहून तुम्हीही हादराल. नक्की काय घडलं ते आता तुम्हीच पहा. सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असाल तर इथे तुम्ही अनेक व्हायरल व्हिडिओ पाहिले असतील. हे व्हिडिओ बऱ्याचदा आपल्याला थक्क करून जातात, तर कधीकधी आपल्याला हैराण करून सोडतात. इथे प्राण्यांच्या जीवनाशी संबंधित देखील बरेच व्हिडिओ शेअर केले जातात. या व्हिडिओजमधून आपल्याला प्राण्यांचे आयुष्य जवळून समजता आणि पाहता येते. प्राण्यांना डिवचणे अनेकदा आपल्या अंगलट येऊ शकते, याचीच प्रचिती देणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. यात व्यक्तीने कुत्र्याला हिणवताच त्याने रागात येऊन असे काही केले की ते पाहून सर्वांनाच धक्का बसला. यात नक्की काय घडले ते आपण सविस्तर जाणून घेऊया. सध्या सोशल मीडियावर एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून लोक हैराण झाले आहेत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक माणूस स्कूटर चालवत बसून रस्त्यावर उभ्या असलेल्या कुत्र्याला डिवचण्याचा प्रयत्न करताना दिसून आला. सुरुवातीला कुत्रा शांतपणे निघून जातो, मात्र त्याने पुढे जे केले त्याने सर्वच हादरून उठले. व्हिडिओत पुढे असे दिसते की कुत्रा काही क्षणात आपली संपूर्ण गँग आणतो आणि त्या व्यक्तीच्या नकळत त्याच्या स्कूटरवर हल्ला चढवतो. व्हिडिओमध्ये कुत्र्यांची ही गँग व्यक्तीच्या स्कूटरला अक्षरशः आपल्या दातांनी फाडताना दिसून आली. व्यक्तीला कुत्र्याशी पंगा घेणं चांगलंच महागात पडलं आणि यात त्याचं मोठं नुकसान झालं हे नक्की. युजर्स मात्र आता व्हिडिओची चांगलीच मजा लुटत असून नेटकरी या टोळीला गमतीने डोगेश गँग म्हणत आहेत. हा व्हायरल व्हिडिओ एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. कुत्र्यांमधील ही एकता आणि सुडाची भावना पाहून सोशल मीडियावर अनेक लोक आश्चर्यचकित झाले आहेत, तर अनेक जण यावर मजेदार कॉमेंट करत आहेत. हा व्हिडिओ पाहून आपल्याला काय वाटते ते आम्हाला आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.